एक एक मिनिट मिनिट धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये तुम्ही पेपरला वाचलं त्यांच्यावर कृषी विभागाचे जे आरोप झाले त्याच्यामध्ये न्यायालयाने काय सांगितलं काय सांगितलं त्यांना त्याच्यामध्ये कुठंही चिट दिली कुठेही त्यांचा दोष नाही परंतु जी काही बदनामी व्हायची ती तर झाली तुम्ही तर सगळ्यांनी काय पेपरच्या पेपर म्हणजे पेपरलाही बातम्या आल्या प्रिंट मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण दाखवलं सगळीकड रकानेच्या रकाने आले आता अजून एक त्यांच्या संदर्भातली गोष्ट आहे त्याच्याबद्दल पण कारवाई पोलीस यंत्रणा त्यांच्या पद्धतीनं करते ह्याच्यातनं तर त्यांचं क्लिअर आलं पण क्लिअर येण्याच्याकरता त्यांना जो त्रास सहन करावा लागला त्यांचा त्यांना जो मनस्ताप झाला त्यांच्या परिवाराला जो मनस्ताप झाला तो पुन्हा भरून येऊ शकत नाही ना बाबांनो नो अन्याय नाही मी त्यांना एक मिनिट कृषीच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर जे आरोप झालेले आहेत ते मी म्हणत नाही न्यायालयाने सांगितलं आणि ज्यांनी ते आरोप केले त्यांना काहीतरी त्याच्यामध्ये दंड पण एक लाख रुपये काही दिलेला आहे आपल्या इथं न्याय व्यवस्था ही सर्वोच्च व्यवस्था आहे त्यांनी दिलेला तो निर्णय आहे कृषी संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढे येईल आणि वस्तुस्थिती पुढे आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरानवायी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देतो दादा पुणे शहरात पुणे शहरात एकही दिवस जात नाहीये काही दिवस जात नाहीये दादा ज्या दिवशी गाड्यांची वाहनांची तोडफोड होती मग एक